ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मॅरेथॉन, सायकल आणि बाईक रॅलीचे आयोजन. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे महानगरपालिकेतर्फे मॅरेथॉन व सायकल बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन व सायकल रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात ठाणेकर सहभागी झाले होते. या स्पर्धेला आमदार संजय केळकर देखील उपस्थित होते. ठाणे हे खेळाडूंचे शहर आहे. ठाण्यातून अनेक खेळाडू तयार झाले आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार संजय केळकर यांनी यावेळी दिली आहे.
घरोघरी तिरंगा या उपक्रमाच्या माध्यमातून ठाणे महापालिकेने या ठिकाणी सायकल रॅली, बाईक रॅली आणि रनिंगची रॅली, मॅरेथॉन अशा प्रकारचं आयोजित केलं आहे. आणि ठाणेकरांना हे खरं म्हणजे नवीन नाही, कारण गेली तीस वर्ष वर्षा मॅरेथॉन या ठिकाणी महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने होत असते आणि हजारो खेळाडू जे आहेत, विद्यार्थी आहेत, सगळेच त्याच्यामध्ये भाग घेतात. पण ही अभिनव आहे रॅली, कारण की सायकल रॅली पण आहे, बाईक रॅली पण आहे आणि मिनी मॅरेथॉनसुद्धा आहे. या निमित्ताने शेवटी ठाणे शहर हे केवळ सांस्कृतिक नाही, तर हे खेळाडूंचं पण शहर आहे आणि या ठिकाणाहून प्रत्येक खेळातले खेळाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पण पोहोचलेले आहेत. त्यामुळे या माध्यमातून दरवर्षी प्रोत्साहन देण्याचं काम पुढच्या काळामध्ये देखील महापालिका असेल किंवा आमच्या निरनिराळ्या संस्था, एन जी ओ आहेत स्पोर्ट्सच्या संबंधातल्या, त्यांच्या माध्यमातून आम्ही देत राहणार आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.